अशा मागण्या आहे की पाच वर्ष झाले आमच्या गावाचा म्हणजे सर्वे होऊन आणि एकवीसची कलम लागूनसुद्धा जवळपास आठ नऊ महिने होत आहे आणि त्याच्यानंतर आता अवॉर्ड त्यांनी सहा महिन्याची मुदतवाढ घेतली तरीही नाही. त्याच्यात काय झालं की आज आमच्या मुलांचे लग्न थटकले. हे या पैसे न मिळाल्यामुळे आमच्या एका व्यक्तीने आत्महत्या केली. अशा प्रकारे आणि जोपर्यंत आमचा पूर्ण काही मोबदला मिळत नाही आणि हे जाहीर करत नाही तोपर्यंत, लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. तोपर्यंत आमचं उपोषण चालूच आहे.
गेल्या दशकापासून जिगाव प्रकल्पाचे काम अत्यंत कासवगतीनं सुरू आहे. यात खरा त्रास होत आहे तो प्रकल्पग्रस्तांना. यामध्ये संभाजी ब्रिगेडची प्रामाणिक भूमिका आहे की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा, कारण त्यांच्या पूर्वजांची शेती, घर, गाव या प्रकल्पामुळे नामशेष होणार आहे. ज्यासोबत स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या कित्येक आठवणी, भावना जुळल्या आहेत, ज्या पैशात तोलल्या जाऊ शकत नाहीत. तरीही आपले गाव व शेतीचा फक्त यासाठी ताबा सोडत आहेत की तालुक्यातील संपूर्ण शेती ओलिताखाली येऊन शेतकऱ्यांचे भले होईल, यासाठी एवढा मोठा त्याग सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या धरणग्रस्तांनी केला आहे. आणि हे सरकार त्यांना बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन देत नसून पैसेसुद्धा खूप उशिरा देत आहे. त्यामुळे आजच्या पाच वर्षापूर्वीच्या बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन करून मोबदला चार पाच वर्षे लांबणीवर टाकून जुन्याच भावाने पैसे देणे ही बाब अत्यंत अन्यायकारक आहे. कारण पाच वर्षापूर्वीचे मूल्यांकन आणि आजच्या भावाप्रमाणे मूल्यांकन यात जमीन आसमानचा फरक आहे. तरी प्रकल्पग्रस्तांना मालमत्तेच्या चालू दरानुसार आणि तात्काळ मोबदला मिळावा याकरिता संभाजी ब्रिगेड संपूर्ण ताकदीनिशी या प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. मग ती न्यायालयीन लढाई असो किंवा रस्त्यावरील आक्रमक आंदोलन असो, यासाठी संभाजी ब्रिगेड सज्ज आहे. तरी सरकार मायबापने धरणग्रस्तांच्या संयमाचा अधिक अंत न पाहता तात्काळ चालू दरानुसार मोबदला द्यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष शिवश्री मनोज आकरे यांच्या आदेशानुसार आम्ही न्यायालयीन असो व रस्त्यावरील आक्रमक आंदोलन तयात पूर्ण ताकदीनिशी लढा देऊ, असं आश्वासन प्रकल्पग्रस्त यांच्या मामूलवाडी येथे व नांदुरा तहसील येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी भेट दिली असताना संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील यांनी उपोषणकर्ते व गावकरी यांना दिले आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाटे, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, शहराध्यक्ष रुपेश पवार, शहराध्यक्ष कुलदीप डंबेलकर आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गोपाल पारदी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.